नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. दरवर्षी भाद्रपद महिन्यामध्ये गौराईंचा 3 दिवसाचा सण साजरा केला जातो. या गौराई म्हणजे एक माता पार्वती आणि दुसरी म्हणजे माता लक्ष्मी. तर गणपती बाप्पांच्या आई म्हणून या गौराई आपल्या घरी येतात आणि आपल्या बाळासह पुन्हा आपल्या सासरी निघून जातात. तर मग भाद्रपद महिन्यामध्ये अनुराधा नक्षत्रावर गौराईंचं आवाहन केलं जातं. त्यानंतर ज्येष्ठा नक्षत्रावर या गौराईंची पूजा होते आणि मूळ नक्षत्रावर गौराई पुन्हा सासरी पाठवल्या जातात. म्हणजेच काय, त्यांचं विसर्जन त्या दिवशी करण्याची पद्धत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौराईंच्या या 3 दिवसीय सणाच्या निमित्ताने ऐकण्याची महालक्ष्मीची एक अतिशय प्रचलित अशी कथा सांगणार आहे. कदाचित तुमच्यापैकी काही जणींनी ती अगोदर ऐकलेली असेल किंवा काहींसाठी ती पूर्णपणे नवीन असेल. पण गौराई आवाहन असेल, गौरी पूजन असेल आणि गौरी विसर्जन असेल, या तिन्ही दिवशी तुम्ही ही कथा ऐकू शकता किंवा यापैकी कोणत्याही एका दिवशी ऐकली तरीही चालेल. ज्यांच्याकडे गौराई बसवत असतील किंवा ज्यांच्याकडे बसवत नसतील तरी पण हे 3 दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात. यामध्ये आपण जरी गौराई बसवत असलो तर साहजिक आहे आपल्याकडून त्यांची पूजा अर्चा होते, आपण त्यांची सगळी काही मांडणी करतो. पण मग आपल्याकडे गौराई बसवण्याची परंपराच नसेल तरी पण या 3 दिवसामध्ये आपण आपल्या देवघरातल्या देवी अन्नपूर्णा आणि देवी महालक्ष्मी यांची सेवा करायची असते. त्यानिमित्ताने तुम्ही एवढी कथा जरी ऐकली तरी तुम्हाला गौराईंच्या सणाचं पूर्ण फळ मिळून जाईल. कोणतंही व्रत करताना त्या व्रताला एक व्रतकथा असते, ती आपण ऐकावी असा एक नियम असतो. त्यामुळे तुम्ही ही कथा नक्की ऐकायची आहे. माता लक्ष्मीच्या आगमनाचा हा दिवस असतो, कारण कोणतीही माहेरवाशीण, भलेही ती आपली मुलगी असो, आपली नणंद असो किंवा अजून कोणी असो, जी माहेरवाशीण आपल्या घरी येते तर ती लक्ष्मीच्या पावलाने येते असं म्हटलं जातं. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती संपूर्ण ऐका आणि कथा ऐकत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये जय महालक्ष्मी किंवा जय माता दी हे लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करते. ऐका महालक्ष्मी देवी तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्याला 2 बायका होत्या. एक आवडती होती, तिचं नाव पटमाधवराणी. दुसरी नावडती होती, तिचं नाव चिमादेवराणी होतं. त्या राजाला नंदबनेश्वर नावाचा एक शत्रू होता. तो क्षणी उडे क्षणी बुडे, क्षणी अंतराळी जाई क्षणी पाताळी जाई, असा राजाच्या पाठीमागे तो लागला होता. त्यामुळे राजा फार वाळत चालला. एके दिवशी राजाने सर्व प्रजा बोलवली. नंदबनेश्वरला मारा म्हणून आज्ञा केली. सर्व प्रजेने ठीक आहे असे म्हटले. त्याला जिकडे तिकडे लोक शोधू लागले. त्या नगरामध्ये एक मुलगा आपल्या म्हाताऱ्या आईसह राहत होता.
तो आईला म्हणाला, आई आई मला भाकरी दे, मी राजाच्या शत्रूला मारायला जातो. यावर म्हातारी आई म्हणाली, बाबा तू गरिबाचा लेक, चार पावले पुढे जा, झाडाआड ही वाळली भाकरी खा, म्हणजे लोक तुला हसणार नाहीत. म्हातारीने भाकरी दिली. म्हातारीचे पोर भाकरी घेऊन निघाले. सगळ्यांच्या पुढे ते गेले. इतक्यात संध्याकाळ झाली. पोराशिवाय सर्व लोक घरी आले. त्यांना नंदबनेश्वर काही सापडला नाही. त्याच रात्री पुढे मध्यरात्री काय झाले? नागकन्या देवकन्या तिथे आल्या. महालक्ष्मीचा वसा वसू लागल्या. पोराने विचारले, बाई बाई ह्याने काय होते हो? त्यांनी सांगितले, पडले झडले सापडते, मनी चिंतिलेले कार्य होते. ते ऐकून तोही त्यांच्याबरोबर तो वसा वसू लागला. पूजा केली, घागरी फुंकल्या, पहाटेला उत्तर पूजा केली. जशी पहाटेला महालक्ष्मी माय कोल्हापुराला जाती जागती झाली, तसा कन्या नागकन्या देवकन्यांनी आशीर्वाद मागितला, तसा या मुलाने सुद्धा मागितला. तसा देवीने आशीर्वाद दिला. देवी अदृश्य झाली. म्हातारीचा पोर घरी परत आला. दुसऱ्या दिवशी राणी पहाटेस उठली, परसात आली. राजाचा वैरी मेलेला पाहिला. तिला फार आनंद झाला. तशी तिने ही गोष्ट राजाला जाऊन सांगितली. राजाने चौकशी केली. म्हातारीचा पोर सगळ्यांच्या मागे होता. त्याने ह्याला मारले असेल असे लोकांनी राजाला सांगितले. राजाने त्याला बोलावू धाडले. म्हातारीचा पोर राजाच्या घरी आला. त्याने राजाला विचारले, राजा राजा, आळ नाही केला, अन्याय नाही केला, मला इथे का बोलवले? राजा म्हणाला, भिवू नको, घाबरू नको. माझा वैरी नंदबनेश्वर कोणी मारला? सगळे लोक तर तुझेच नाव सांगतात. यावर तो म्हातारीचा लेक म्हणाला, राजा राजा, मी नाही मारला, पण तो देवीच्या वराने मेला. राजा म्हणाला, ती देवी कोणती? तिला तू कुठे भेटलास? पोरगा म्हणाला, सगळ्यांच्या पाठीमागून मी निघालो. त्यांच्या पुढे थोडासा गेलो. शिळी भाकर झाडाआड खाल्ली. येता येता मला रात्र झाली. झाडाखाली वस्ती केली. त्या रात्री तिथे नागकन्या देवकन्या आल्या. त्यांनी महालक्ष्मीचा वसा वसला. त्यांची मी चौकशी केली की हे तुम्ही काय करताय? तर त्यांच्या सांगण्यानुसार मी सुद्धा महालक्ष्मीची पूजा केली, घागरी फुंकल्या. पहाटेला महालक्ष्मी माय कोल्हापुराला जाती जागती झाली. सर्वांना आशीर्वाद दिला तसा मलाही दिला. तुला आशीर्वाद काय मिळाला? यावर तो मुलगा म्हणाला, मला आशीर्वाद असा मिळाला, राजाचा शत्रू मरेल, अर्धे राज्य मिळेल, अर्धे भांडार मिळेल, माडीशी माडी बांधील, नवलवाट नाव ठेवील, असे म्हणून देवी अदृश्य झाली. मग आम्ही उत्तर पूजा केली. तातू घेऊन घरी आलो, तो तुझे बोलावणे आले. राजाने हकीकत ऐकली, आनंद झाला. पोराला अर्ध राज्य दिलं, अर्धे भांडार दिले, माडीशी माडी बांधून दिली, नवलवाट नाव ठेवले. पुढे म्हातारीचा पोर आनंदाने वागू लागला. ही बातमी राणीला समजली. राणीने नवलवाटाला बोलावू धाडलं. लक्ष्मीचा वसा कसा वसावा म्हणून विचारलं. नवलवाटाने तातू दाखवला. तिला सांगितले, अश्विन मास येईल, पहिली अष्टमी येईल, त्या दिवशी 16 सुतांचा तातू तेल हळद लावून करावा. 16 दुर्वा 16 तांदूळ घेऊन तुळशीची पंचामृती पूजा करावी. 16 अर्घ्य द्यावीत. मग धूपदीप दाखवावा. नैवेद्य दाखवून कहाणी करावी. ज्याला हा वसा घेणे असेल त्याने तातूची पूजा करावी. तातू हातात बांधावा. दुसरी कहाणी चतुर्थीला व तिसरी कहाणी चतुर्दशीला करावी. याप्रमाणे दर अश्विन मासी करावे. असा तिने वसा समजावून घेतला व आपण ते व्रत पाळू लागली. पुढे एके दिवशी काय झाले? राजा राणीच्या महाली आला. सारीपाट खेळू लागला. राजाने तातू पाहिला. हे काय आहे म्हणून विचारले. राणीनं तातूची हकीकत सांगितली. राजा म्हणाला, माझे घरी हारे बहु, दोरे बहु, कांकण कळावे बहु, व्रताचे सूत तोडून टाक, मला याची गरज नाही. पुढं रात्र झाली. राजा राणी निजली. सकाळी दासी बटकी महाल झाडू लागल्या. केरात त्यांना तातू सापडला. दासींनी तो तातू नवलवाटाला दिला. त्याला राणीचा राग आला. इतक्यात काय चमत्कार झाला. त्याला नावडती राणी भेटली. तिने तो तातू मागितला. हा म्हणाला, उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. तिनं सांगितलं, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तसा तातू तिच्या हवाली करून वसा सांगितला. पुढे अश्विन मास आला. पहिली अष्टमी आली. त्या दिवशी काय चमत्कार झाला. देवी महालक्ष्मीने म्हातारीचे सोंग घेतले. पटमाधव राणीच्या महाली गेली. महालक्ष्मीची तिला आठवण आहे का नाही ते पाहू लागली. तो घरात कुठंच काही तयारी दिसेना. तेव्हा ती पटमाधव राणीला म्हणू लागली, अगं अगं पटमाधव राणी, पुत्राची माय, आज तुझ्या घरी काय आहे? राणीने उत्तर दिले, आज माझ्या घरी काहीच नाही. यावर त्या म्हातारीला राग आला. तिने शाप दिला, सवतीच्या न्हाणी डाराडुरी करीत असशील, अर्ध अंग मनुष्याचं अशी होऊन पडशील. इतके राणीने ऐकले आणि ती खदाखदा हसली. पुढे म्हातारी निघून गेली. ती चिमादेवीच्या महाली आली. इकडे तिकडे पाहू लागली तो तिला जिकडे तिकडे गडबड दिसली. एकीकडे पूजेचे साहित्य दिसले, दुसरीकडे महालक्ष्मीचा मुखवटा मांडलेला पाहिला. तिने चिमादेवीला विचारले, अगं अगं चिमादेवराणी, पुत्राची माय, आज तुझ्या घरी काय आहे? तिने उत्तर दिले, आज माझ्या घरी महालक्ष्मी आहे. तेव्हा म्हातारी, महालक्ष्मी म्हणतात ती मीच. राणी म्हणाली, कशाने ओळखावी, कशाने जाणावी? तो ती सकाळी कुवारीन झाली, दुपारी सवाशीण झाली, संध्याकाळी बायको झाली. अशा तिन्ही कळा तिने तिला पालटून दाखवल्या. नंतर राणीने तिला घरात बोलवले, न्हाऊ माखू घातले, पितांबर नेसायला दिला, चौरंग बसायला दिला. राणीने व नवलवाटाने तिची पूजा केली. संध्याकाळ झाली. देवीसमोर दोघजण घागरी फुंकू लागली. तसा घागरीचा आवाज राजाच्या कानी गेला. धुपाचा वास महाली आला. तशी राजाने चौकशी केली. शिपायांना हाक मारली, नावडतीच्या घरी आवाज कशाचा येतो ते तुम्ही पाहून या. शिपाई सगळे नावडतीच्या घरी गेले. महालक्ष्मीचे दर्शन घेतले. तसेच ते परतले. राजाच्या महाली आले. पाहिलेली हकीकत सांगितली. तसा राजा म्हणाला, मला तिथे घेऊन चला. शिपाई राजाला घेऊन त्या राणीकडे आले. राणीने राजाची पंचारती ओवाळली. राजाचा हात धरून ती मंदिरात घेऊन गेली. सारीपाट खेळू लागली. खेळता खेळता पहाट झाली. पहाटेस महालक्ष्मी माय कोल्हापुराला जाती जागती झाली. तसे राणी म्हणाली, माय मला आशीर्वाद दे. महालक्ष्मी म्हणाली, तुला आशीर्वाद काय देऊ? राजा सकाळी तुला घेऊन जाईल आणि तुझी सवत तुझ्या न्हाणी डाराडुरी करील, अर्धे अंग बेडकाचे अर्धे अंग मनुष्याचे अशी होऊन.
तशी चिमादेव राणीने तिची प्रार्थना केली, तिला इतका कडक शाप देऊ नये. तसं देवीने सांगितलं की राजा तिला 12 वर्ष वनात धाडील. असं म्हणून देवी अदृश्य झाली. उजाडल्यावर राजाने तिला रथात घेतले, वाड्यासमोर घेऊन आला. पटमाधव राणीला निरोप धाडला, राजा राणीला घेऊन येतो आहे, तिला तू सामोरं ये. तशी ती फाटके तुटके नेसली, घाणेरडी चोळी अंगात घातली, केस मोकळे सोडले, कपाळी मळवट भरला, जळतं खापरं डोकीवर घेतलं आणि ओरडत किंचाळत पुढे आली. तो राजाने विचारले, ओरडत किंचाळत कोण येत आहे, भूत आहे की खेत? शिपायांनी सांगितले, भूत नाही, खेत नाही, तुमची राणी सामोरी येत आहे. राजा म्हणाला, तिला रानात नेऊन मारून टाका, असा शिपायांना हुकूम केला आणि आपण उठून महाली आला. राजा राणी सुखाने नांदू लागली. इकडे शिपायांनी पटमाधव राणीला रानात नेली. राजाचा हुकूम सांगितला. राणी मुळूमुळू रडू लागली. तसे शिपायांनी सांगितले, बाई बाई रडू नको, आम्ही तुझ्या हातचे खाल्लेले आहे, आमच्याने काही तुला मारवत नाही, म्हणून आम्ही तुला सोडून देतो, पुन्हा तू या राज्यात काही येऊ नको, असे ते शिपाई म्हणाले आणि राणीला सोडून स्वतः नगरामध्ये निघून गेले. नंतर ती अशीच फिरता फिरता एका नगरात गेली. खूप हिंडली. जिथे जिथे ती जायची तिथून लोक तिला हकलून पिटवून लावत. कुठेच थारा मिळेना. पुढे ती रानात निघून गेली. जाता जाता ऋषींची गुंफा तिच्या दृष्टीला पडली. तिथे गेली तो ऋषी ध्यानस्थ बसले होते. ती तिथेच राहिली. ऋषी स्नानाला गेले म्हणजे ही आपली झाड सारवण करी, पूजेचे पाट मांडून ठेवी. अशी तिने 12 वर्षे सेवा केली. ऋषी तिच्यावर प्रसन्न झाले. ते म्हणाले, इथे झाड सारवण कोण करते त्याने माझ्यासमोर यावे. तशी ती ऋषींच्या पुढे आली, नमस्कार केला. ऋषीने झाड सारवणाचे कारण तिला विचारले तर ती म्हणाली, अभय असेल तर सांगते. त्यानंतर तिने सगळे काही सांगितले. ऋषींनी पोथ्या पुस्तके वाचून पाहिली तो तिच्यावर महालक्ष्मीचा कोप आहे असे समजले. ऋषींनी तिच्याकडून महालक्ष्मीची पूजा करवून घेतली. रात्री घागरीसुद्धा फुंकवल्या. पहाटे महालक्ष्मी माय कोल्हापुराला जाती जागती झाली. तसा राणीने तिला आशीर्वाद दिला की देवी रागवली होती. ऋषींनी देवीजवळ क्षमा मागितली. तेव्हा देवीने उशाप दिला, ह्या झाडाखाली फराळाची तयारी कर, कापुरी विडा ठेव, वाळ्याचा पंखा ठेव, त्या सगळ्याला तुझ्या हाताचा वास येऊ लागेल. राजा इथे आज उद्या येईल, तहानलेला असेल, त्याचे शिपाई इथे पाण्याचा शोध करतील, तेही सगळी तयारी पाहतील, राजाला जाऊन सांगतील, नंतर राजा इथे येईल. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी तिथे राजा आला. पोटभर फराळ खाल्ला, पाणी प्यायला, कापुरी विडा खाल्ला. त्याचा आत्मा थंड झाला. पुढे राजाने शिपायांना विचारले, इथले पाणी, फराळ, विडा सगळ्याला पटमाधव राणीच्या हाताचा वास कसा आला? शिपाई म्हणाले, आम्ही तिच्या हातचे खाल्ले प्यायले, आमच्यांनी काही तिला मारवलं नाही, म्हणून आम्ही तिला सोडून दिलं होतं. राजा म्हणाला, असे असेल तर तिचा शोध करा. शिपाई निघाले. ऋषींच्या गुंफा पाहिल्या, तिथेही सापडली. राजाला जाऊन शिपायांनी सांगितले. राजा उठला, ऋषींच्या गुफेत गेला, त्यांचे दर्शन घेतले. ऋषींनी ओळखले, त्याला सगळी हकीकत सांगितली, पुष्कळसा बोध केला. राणीला नमस्कार करायला सांगितला. नंतर तिला राजाच्या हवाली केले. तसे उभयंतांनी ऋषींना नमस्कार केला.
त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला. पुढे राजाने तिला रथात घातले, आपल्या नगरी घेऊन आला. बाहेर रथ उभा केला. चिमादेवी राणीला निरोप पाठवला, राजा पटमाधव राणीला घेऊन येतो आहे, त्याला तू सामोरी ये. तशी राणी न्हाली, माखली, पितांबर नेसली, शाल जोडी पांघरली, अलंकार घातले, नगराच्या नारी बरोबर घेतल्या आणि वाजत गाजत राणी समोर आली. राजाने विचारले, वाजत गाजत कोण येत आहे, नागकन्या की देवकन्या? तसं शिपायांनी सांगितलं, नागकन्या नाहीत की देवकन्या नाहीत, तुमचीच राणी तुम्हाला सामोरी येत आहे. तेव्हा राजा पटमाधव राणीला म्हणाला, तू जर अशीच सामोरी आली असती तर तुला इतके हाल भोगावे लागले नसते. राणी उगीच बसली. राजाने चिमादेव राणीला उचलून रथात घेतली आणि दोघींसह वाजत गाजत नगरात आला. सुखाने रामराज्य करू लागला. त्यांना महालक्ष्मी प्रसन्न झाली तशी तुम्हाला आम्हाला हो. ही 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर मंडळी, ही होती महालक्ष्मींची अतिप्राचीन कथा. तुम्हाला ही कथा, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे सर्वांना ही कथा माहिती होईल आणि ऐकण्याचा लाभ देखील घेता येईल. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच प्रकारचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. साईडला दिलेलं बेल बटनसुद्धा दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर येत राहील. तुमच्याकडून एकही व्हिडिओ चुकणार नाही किंवा मिस होणार नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला गौरी आवाहन, गौरी पूजन तसेच गौरी विसर्जनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.